नमस्कार, एम पी सी बाबा ट्रिक्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता यामध्ये आपण या व्हिडिओत राष्ट्रपती संदर्भात तीन कलम पाहणार आहोत. एकदम भन्नाट, म्हणजे डोक्यातच घुसलं पाहिजे, कधीच बाहेर निघणार नाही. बघा आता ट्रिक्स काय आहे. बघा ट्रिक्स काय आहे. राष्ट्रपती राष्ट्रपती पंचांगात चांगला मुहूर्त पाहून खालील तीन कामे करतात. बघा पंचांग म्हणजे काय, कॅलेंडर. त्यामध्ये चांगला मुहूर्त पाहून राष्ट्रपती काय करतात, खालील तीन कामे पा करतात. बघा आता लक्षात कसं ठेवायचं. बघा पुढे जायना जायच्या अगोदर आपले एम पी सी बाबा ट्रिक्स हे टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा, कारण याच्या सर्व पी डी एफ्स तिथे अपलोड केले जातात. तसंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला आता आपण पुढे जाऊ. बघा कलम पंच्याहत्तर, कलम पंच्याहत्तर काय आहे, यानुसार राष्ट्रपती पी एमची निवड करतात आणि पी एमच्या सल्ल्याने इतर मंत्र्यांची निवड राष्ट्रपतीच करतात आणि त्यांना शपथही देतात. हे सर्व कशानुसार होतं, कलम पंच्याहत्तरनुसार. आता ट्रिक लक्षात कसं ठेवायचं बघा, पंच्याहत्तरला असं मराठी म्हणजे देवनागरी लिपीत लिहिलं तर असं येतं बघा पंच्याहत्तर. तर याच्यातलं पंच्याहत्तरमधलं जे पंच आहे ते पंचा म्हणजेच पंचांग असं म्हणू आपण. पंचांग म्हणजे पंचांगात शुभ मुहूर्त पाहून पी एम ची निवड करून त्यांना शपथ देतात. पी एम आणि मंत्रिमंडळाची निवड करतात राष्ट्रपती आणि त्यांना शपथ देतात पंचांगात शुभ मुहूर्त पाहून, असं लक्षात ठेवा. पंच्याहत्तर is equal to पंचांग. त्यानंतर आता पुढचं कलम बघा, कलम पंच्याऐंशी. कलम पंच्याऐंशी पंच्याऐंशी यानुसार राष्ट्रपती संसदेचे अधिवेशन बोलवतात आणि लोकसभा विसर्जित करतात. काय करतात, संसदेचे अधिवेशन बोलवतात आणि लोकसभा विसर्जित करतात. आता याची ट्रिक कशी लक्षात बघा, हे हे पण ते पंच्याहत्तर जसं होतं तसं हे पंच्याऐंशी बघा, पंच्याऐंशी is equal to पंचांग, पंच्याऐंशी पंचांग, हे पण पंचांगात शुभ मुहूर्त पाहून संसदेचे अधिवेशन बोलवतात. बघा नवीन ज्यावेळेस निवडणुका होतात त्यानंतर संसदेचं अधिवेशन बोलवलं जातं, त्यावेळेस राष्ट्रपती काय करतात, पंचांगामध्ये एखादा शुभ मुहूर्त पाहतात आणि त्यानुसार त्या दिवशी ते संसदेच्या दोन्ही गृहाचे अधिवेशन बोलवतात, असं लक्षात ठेवा. पंच्याऐंशी. बघा अशाच पॉलिटीच्या सर्व कलमांच्या ट्रिकची पी डी एफ पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरवर चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद हे त्र्याऐंशी आहे, चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम एस एम एस करू शकता, पेड पी डी एफ पाहिजे असेल तर. आता आपण कलम पंच्याण्णव पंचावन्न पाहू. कलम पंचावन्न काय आहे बघा, कलम पंचावन्न आहे, यानुसार राष्ट्रपती राज्यपालाची निवड करतात.
यानुसार राष्ट्रपती काय करतात? राज्यपालाची निवड. बघा आता याची ट्रिक कशी आहे, हे पण तसंच म्हणायचं. पंचावन्न, बघा पंचावन्न शेवटी काय आहे? पंचावन्न. पंचावन्न is equal to पंचांगात. पंचांगात शुभमुहूर्त पाहूनच राज्यपालाची निवडसुद्धा राष्ट्रपती करतात. बघा नुकतीच जी गटक झाली होती, गटक मेन्स दोन हजार तेवीस, तिला विचारलं होतं की राज्यपालाची निवड राष्ट्रपती खालील कोणत्या कलमानुसार करतात? तर तिथे ऑप्शन होते एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न आणि एकशे पंचावन्न असे आणि एकशे छप्पन असे चार ऑप्शन होते. तर खूप विद्यार्थ्यांनी एकशे त्रेपन्न लिहिलं, कारण एकशे त्रेपन्नमध्ये काय आहे, राज्यपालाची तरतूद आहे. एकशे त्रेपन्न कलम हे आहे की त्यानुसार राज्यासाठी एक राज्यपाल असेल अशी तरतूद आहे फक्त, मात्र निवड ही राष्ट्रपती त्यांची निवड कलम पंचावन्ननुसार करतात. तर मग आपण असं लक्षात ठेवू, पंचांगात शुभ मुहूर्त पाहून त्यांची निवड राष्ट्रपती करतात. बघा असंच अशा प्रकारे राष्ट्रपती पंचांगात शुभ मुहूर्त पाहून पी एमची निवड करतात, राज्यपालांची निवड करतात आणि संसदेचे अधिवेशन बोलवतात. अशाच पॉलिटीचा सर्व कलमांच्या भन्नाट ट्रिकच्या पेड पी डी एफसाठी तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करू शकता. तसेच आपले टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल, याच नावाने आहे एम पी शिवबा ट्रिक्स, ते जॉईन केलं नसेल तर ते सुद्धा जॉईन करून घ्या. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.